नमस्कार भावांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपण त्या सहा सहा कोई ते टाकलेल्या. आता ह्या आपण 3 वर्षाखाली ह्या इथं चार चार कोई टाकल्या होत्या, तर त्या दोन उगल्या, त्या दोन्हीचं आपण हे एक केलेलं आहे दोन्हीचं. तर ही जी केलेली आहे का, ही केशरची कलम आहे. हे आपण कशामुळं हे दोन्हीचं एक केलं, याचा काय फायदा आहे? आपल्याकडं गेल्या वर्षी खूप कमी पाणी होतं, तर आपण एकच तास दिलं ह्या बागेला पाणी, तरी सुद्धा ही बाग एकदम चांगली राहिली. हे आपण दोन्हीचं जर एक केलं, अशी मुळात जर कोळी टाकली का, ते एकदम मजबूत खोड होते. दोन्हीचं एक केलं तर ते त्याच्यामध्ये वारं सहन करण्याची ताकद असते. पुन्हा एखाद्या वेळेस जर पाणी कमी पडलं तर ते सुद्धा सहन करते. त्याच्यामुळं आपण ही कलम केलेली आहे. आणि आपण ही जी याला कलम केलेली आहे का, एकाच याची केलेली आहे, केशरची. आणि बघा एकदम आपलं किती चांगलं झाड आहे हे. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचंय, होईन तेवढं सगळ्या शेतकरी भावांनी कोई टाकूनच कलम करायची. कोई टाकून कलम केलेली एकदम चांगली, आपल्यासाठी फायदेशीर आहे. आणि ही बाग आपल्याला किती पण दिवस राहू शकते ना, पिढ्यानं पिढ्या. आणि ती जे आपण जे विकत आणलेलं झाड आहे का, ते तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आता कॅरी बॅगमध्ये त्याची गुटुळी होती, त्याच्यामुळे आपल्याला त्याला अशी कलम पण करता येत नाही. आणि याला आपल्या मनावर कोणत्या पण याची करता येते. आपण याला केशरची केलेली, तुम्हाला कोणती करायची असली ती करता येते. त्याच्यामुळं मुद्दाम तुमच्यासाठी हे व्हिडिओ काढलेला आहे मी, की तुम्हाला ही आपली बाग कशी वाटली. ही आपली बाग 3च वर्षाची आहे, पण 6 ते 7 वर्षासारखी वाटते. त्याच्यामुळं सगळ्या आपल्या शेतकरी भावांनी थोडे थोडे का होईना गावरान कोळी टाकूनच मला वाटतं की कलम करून एकदम आपलं एकदम सशक्त बाग तयार करायची आणि कमी खर्चात आणि फायदेशीर आपल्यासाठी. त्याच्यामुळं सगळ्यांनी हे करा. आपल्या झाडाला जे आंबे लागतात ना, ते एकदम त्याची मोठी साईज, मोठी साईज तर असतीच, पण गोड सुद्धा खूप चांगला असतो. आपण जे बाजारातून विकत आणतो का ते कलमचं, त्याला इतका चांगला आंबा येतच नाही. आणि सांगा ना याला काय खर्च आहे? काहीच खर्च नाही ना. आणि आपल्याला माहिती आहे का, गावरानच्या कोळी कुठं बी भेटतात आणि ते लावलं तर एकदम चांगलं झाड उगवतंय. आणि तुम्हाला केशर काय कोणती पण कलम करता येते तुमच्या मनावर, जे आपल्याला आंबा खायचा ती, आणि त्याची गोडी एक वेगळीच आहे. त्याच्यामुळं तुम्ही आपल्या सगळ्या शेतकरी भावांनी थोडे थोडे का होईना लावायचे, आपल्या घरचे घरी का होईना खायला चांगली एक बाग तयार करायची. तर एवढंच मला सांगायचं होतं की सगळ्या आपल्या शेतकरी भावांनी चार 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 हो काय थोडे जसे जमतील तसे झाडं लावा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करी जा, लाईक शेअर सबस्क्राईब करायचं. पुढील माहितीसह पुन्हा भेटूया, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद.